ठाकरे बंधूंच्या पाच जुलैच्या विजयी मेळाव्याआधी मुंबईमध्ये सध्या बॅनरबाजी केली जाते. मराठी माणसांना विजयी मेळाव्याला येण्याचं आवाहन या बॅनरमधून करण्यात आलेलं आहे. बॅनरवर rajthackreay आणि uddhavthackreay यांचा फोटो नाहीये, फक्त आवाहनाचा मजकूर मात्र आहे.
विजय मेळाव्याचे बॅनर्स आता कुठे ना कुठे हायवेला पण लागले आपण. तर विजय मेळावा जो आहे rajthackreay आणि उद्धव ठाकरे यांचा, तो त्याचे बॅनर्स जे आहेत ते आता हायवेला लागलेले आहेत. सांताक्रूज ते बांद्रापर्यंतचे जे पोस्टर्स आहेत त्याला हे सगळे पोस्टर्स लागलेले आपण बघू शकतो. तर हायवेला आता बॅनर्स लागले आहेत. विशेष म्हणजे या कुठल्याही बॅनरवर मनसे अध्यक्ष rajthackreay किंवा उद्धव ठाकरेंचा फोटो नाही, मात्र या दोघांची नावं एकत्र या बॅनरवर पाहायला मिळत आहेत. एकंदर पाहायला गेलं तर आवाज महाराष्ट्राचा, आवाज ठाकरेंचा हाच खरं तर बॅनरवरचा आपण बघतो तर जे लिहिलं आहे, पण मात्र कुठलाही फोटो नसून जसं त्यांनी सांगितलं आमचा कोणताही झेंडा यावेळी नाही आहे, हा राजकीय मेळावा नसून हा फक्त विजय मेळावा आणि त्याच्याच बॅनर्समधून सुद्धा दिसून येत आहे. हायवेवर सुद्धा आता हे बॅनर्स लागले असल्यामुळे कुठे कुठे आता चर्चा मोठ्या प्रमाणावर पाच तारखेची हा मेळावा डोमला होणार आहे, त्यामुळे कुठे ना कुठे त्याचे बॅनर्स आता हायवेलाही लागलेले आहेत. श्रेयस सावंत, Pudhari News, Mumbai.